श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामींचा प्रकट दिन लवकरच येत आहे, त्यामुळे आपली फार तयारी चालू आहे. अशीच एक समर्थांची छोटीशी कथा मी घेऊन आलेली आहे, नक्की तुम्ही ऐका. 300 लोकांच्या प्रसादात 4000पेक्षा जास्त लोक जेवले. स्वामी बोलतात, अरे हा जगदंबेचा टाक आणि कडे घ्या आणि पोळ्यांच्या राशीत टाका, काळजी करू नका. एकदा दत्त जयंतीच्या दिवशी 300 लोकांचे अन्न शिजवले गेले, पण येणाऱ्या भाविकांची संख्या हजारोंच्या संख्येत दिसत होती. आता तेथील जे मुख्य सेवेकरी होते त्यांना वाटलं आता आपली फजिती होती की काय, कारण इतके मोठे भाविक आलेले आहेत आणि या सर्व भाविकांना हे अन्न पुरेल का, अशा भीतीपोटी ते स्वामींजवळ आले आणि स्वामींना म्हणू लागले, प्रार्थना केली स्वामींना की महाराज आज प्रसादास गर्दी फार झाली आहे, 300 मनुष्यापुरतेच अन्न शिजवले होते, परंतु 3 ते 4 हजार यात्रेकरू आले आहेत, आता कसे काय करावेत, अशी सेवेकरांनी महाराजांपुढं आपली समस्या मांडली. वरिष्ठ मंडळींनी प्रार्थना करताच स्वामींनी त्यांच्याकडे बघितले आणि स्वामी म्हणाले, अरे हा जगदंबेचा टाक आणि कडे घ्या आणि पोळ्यांच्या राशीत टाका, काळजी नका करू. त्यानंतर श्री देशपांडे यांनी स्वामी आज्ञेप्रमाणे देवीचा टाक व कडे पोळ्यांच्या राशीत ठेवले. नंतर मोठ्या थाटाने माता अंबेची आरती केली. श्रीफळ फोडून अन्नावर तीर्थ सिंचन केले व प्रसाद वाटण्यास सुरुवात केली. त्यानंतर आश्चर्य झाले, 300 लोकांच्या प्रसादात 4000पेक्षा जास्त लोक जेवली. स्वामींची ही कृपा बघून सर्वांचे मन भक्तिभावाने ओतप्रोत भरून गेले. आता समर्थ त्यांना अशक्य ही शक्य अशा गोष्टी आहेत, अशक्य ही शक्य करतील स्वामी. यातून आपल्याला एकच बोध घ्यायचा आहे की जिथे स्वामींचे अधिष्ठान असते, जिथे स्वामी विराजमान असते, त्या ठिकाणी कशाची देखील कमतरता नसते. त्या ठिकाणी आपले स्वामी समर्थ अशक्य ही शक्य गोष्टी करत असतात. म्हणून आपल्या घरात, आपल्या हृदयात स्वामींचे अधिष्ठान असणे फार महत्त्वाचं आहे. जर आपण नेहमी स्वामींचं नामस्मरण केलं तर आपल्या अडीअडचणीच्या काळात आपले स्वामी आपल्यापर्यंत धावून येतात आणि आपली मदत करतात. त्यामुळे स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरात असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच आपल्या मुखात नेहमी स्वामींचं नाम असायला पाहिजे. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.